जायखेड्यात मोटरसायकल चोरी करणारे चोरटे स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात, चोरीच्या वीस मोटरसायकल हस्तगत. नाशिक ग्रामीण पोलिसांची कामगिरी. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून जायखेडा पोलीस ठाणा हद्दीतील वाडी पिसोळी गावात काही संशयित चोरीच्या मोटरसायकल विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून पोलीस पथकाने वाडी पिसोळी गावातून संशयित नामे अविनाश वामन सोनवणे, वय वर्ष बावीस, राहणार वाडी पिसोळी, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेतलाय. त्याच्या कब्जात मिळून आलेल्या होंडा शाईन मोटरसायकलचे कागदपत्रांबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली आहे. त्यास विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने व त्याचे साथीदार नामे आबा पंडित खैरनार, वय वर्ष पस्तीस, राहणार जायखेडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक आणि सतीश चंद्रभान सोनवणे, वय वर्ष छत्तीस, राहणार वाडी पिसोळ, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक व एक विधी संघर्षित ग्रस्त यांच्यासह मिळून सदरची मोटरसायकल जायखेडा गावातून चोरी केल्याची कबुली दिली आहे. यातील ताब्यात घेतलेले वरील तीनही संशयितांकडे मोटरसायकल चोरीचे गुन्ह्याचे समांतर तपासात अधिक चौकशी केली असता त्यांनी जायखेडा, मालेगाव शहर तसेच धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील खेडोपाड्यांमधून एकूण वीस मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपितांकडून जप्त विविध कंपनीच्या एकूण वीस दुचाकी, एक मोबाईल फोन असा सात लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी ही नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस हवालदार प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सुभाष चोपडा, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.